रविवार गडहिंग्लज व्यतिरिक्त कोणत्याही बाहेरगावातील लोकांना जर आपण विचारलं, आज रविवार आहे, आपण काय करता, तर प्रत्येकाच्या तोंडून हेच उत्तर येईल, संडे हॉलिडे, रविवार सुट्टीचा दिवस. मग तो सर्वांचाच, नोकरदारांचा, व्यापाऱ्यांचा व सर्वसामान्य नागरिकांचा. पण गडहिंग्लजकरांच्या बाबतीत संडे हॉलिडे लागू पडत नाही. संडे बिझी डे असं गडहिंग्लजकरांच्या बाबतीत म्हणता येईल. एकीकडे व्यापाऱ्यांची दुकान लावण्याची गडबड, नागरिकांची बाजार करण्याची धावपळ, अशा या गडहिंग्लजच्या बाजारच्या दिवशी गडहिंग्लजकरांच्या असणाऱ्या सोयी, अडीअडचणी, मग त्या रस्त्यावर बसणाऱ्या भाजी विक्रेत्यांच्या असोत, दुकानदारांच्या असोत, किंबहुना गडहिंग्लजमध्ये बाजार करणाऱ्या नागरिकांच्या असोत, आपण आता त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांच्या काही प्रतिक्रिया. आज आपण Mi Gadhinglajkar या कार्यक्रमामध्ये जसं वेगवेगळ्या क्षेत्रातली मुलाखती घेता येतोय, त्याचमध्ये व्यापारी वर्गातील आज ज्या इथे स्वतःच्या पोट भरण्याकरता रस्त्यावर बसतात त्या भाजीवाल्यांनाच आपण एक प्रश्न विचारूया. मावशी, आता बऱ्याच दिवसापासून तुम्ही इथं भाजी विकायला बसता, बऱ्याच वेळेला तुम्हाला इकडं तिकडं हलवलं जातं, त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
आम्हाला म्हणायचं आहे काय, इथंच जागा पाहिजे, कुठं हलवायचं नाही, हेच जागा पाहिजे.
लोक तुमच्याविषयी अशी तक्रार करतात की तुमच्यामुळे इथं गर्दी होते वगैरे.
नाही, काय गर्दी होत नाही.
त्याच्यापेक्षा तुम्हाला चांगली जागा मिळाली की जेणेकरून लोकांना पण सोय होईल आणि तुमची पण सोय होईल.
नको मला. नको नको आम्हाला, लय 10 वेळा झालं इथे, नको आम्हाला, तेच जागा पाहिजे.
रविवारचा बाजारचा दिवस आहे. त्या बाजारामध्ये फिरत असताना गडहिंग्लज वासियांना बराचसा त्रासाला तोंड द्यावं लागतं. तर आज गडहिंग्लजमध्ये बाजार करत असलेल्याच एका सामान्य नागरिकाला आपण विचारू की आपण गडहिंग्लजमध्ये बाजार करत असताना कोणकोणत्या प्रकारच्या संकटांना किंवा अडीअडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं.
पहिली गोष्ट म्हणजे चार चाकी वाहतूक, दोन चाकी मोटरसायकल आणि सायकल हे वाहनं पहिला बाजारात बंद केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जे मधी जे लोक भाजी विकायला बसतात ते भाजी विकायला मधी बसणाऱ्याऐवजी दोन्ही साईडला दोन्ही बाजूला करून लोकांना या जाण्यासाठी वाट करून देणं फार आवश्यकता आहे. आम्ही हे पण वारंवार प्रत्येक ठराविक नगरसेवकांना का असना आम्ही सांगितलेलं आहे की बाबा बाजारामध्ये जात असताना बाजारात जायला वाट मिळत नाही आणि स्त्री भरपूर चांगल्या लेडीज असतात, चांगल्या असतात, मुलं काय करतात की मुद्दाम लेडीजला धडकून जायचं असं कारभार करतात. त्या वाटणीत तुम्ही असं करत चला की मधी जे बसतात त्यांना बसू देऊ नका. पालिकेनं हे सगळं बाजारचं नियोजन म्हणजे काय की रस्त्याच्या कडेला भाजीपाला विक्री करणं हे फार महत्त्वाचं आहे. रस्त्याच्या कडेला भाजीपाला विकूनच मग लोकांना जायला वाट सोडण्याची आहे. असं
आपण याच्यावर सांगू इच्छितात का की रविवारच्या बाजारच्या दिवशी पण जी वाहनं अधूनमधून जातात त्याच्याविषयी काय बोलू इच्छिता का?
काय नाही, जे कोणालाच नाही, आम्ही जे वाट आहे जातो म्हणून सांगतात ते जातात, त्याला काय बोलता येत नाही काय नाही, आणि प्रत्येकजण थडकूनच जात आहे, ते कोण बिगर थडकल्याशिवाय जात नाही बाजारात.
धन्यवाद साहेब. गडहिंग्लजकरांच्या करून आज बाजारच्या नियोजनासाठी एवढीच अपेक्षा आहे की त्यांना फिरत असताना त्यांना बाजारासाठी व्यवस्थित बाजार करता यावा व जे बसलेले व्यापारी आहेत त्यांना पण अडचण होऊ दे व व्यापाऱ्यांच्यामुळं गडहिंग्लजकरांना अडचण होऊ नये. धन्यवाद साहेब. बाजारपेठेमध्ये नूर चाचा नावाने ओळखले जाणारे नूर चाचा आज रविवारच्या बाजारच्या दिवशी पण बाजारात बसलेले असतात. रविवारचा बाजार संपल्यानंतर जी काय घाण पडलेली असते त्याचा त्यांना त्रास होतो किंवा नाही हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नूर चाचा, याविषयी आपल्याला काय बोलायचं आहे?
घाण पडलेली असते, परंतु आम्ही दुसऱ्या सकाळी पहाटे जे 7ला येतो की नाही, त्यावेळेला साफ केलेलं असतं म्युन्सिपाल्टीनं, त्यामुळे आम्हाला त्याचा काय त्रास होत नाही.
म्हणजे एकंदरीत जो कचरा पडलेला असतो तो व्यवस्थित इथनं काढलेला असतो दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला दुकान उघडायला वगैरे काही त्रास
व्यवस्थित काढलेला असतं. काही काही राहत नाही. काही त्रास होत नाही, काही त्रास होत नाही.
गडहिंग्लजमधील सर्व युवा मतदारांना मी डॉक्टर संजय सुर्वे अगदी मनापासून नमस्कार करतो. मित्रांनो, आपण सर्व गडहिंग्लजमधील युवा युवती हे उद्या येणाऱ्या 2 डिसेंबरला गडहिंग्लजचं नवीन फ्युचर घडवणार आहात. गडहिंग्लजला एक चांगला लोकप्रतिनिधी देण्याची जबाबदारी ही आपण एक मतदार म्हणून त्या पेटीमध्ये जाऊन करणार आहात. तर मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणासमोर 19-20 वर्षापूर्वीचं गडहिंग्लज काय होतं, त्यावेळेला हे आत्ता असणारी तरुण पिढी नव्हती, हे जनरेशन नव्हतं, त्यांना काय गडहिंग्लज होतं, काय गडहिंग्लजच्या अपेक्षा होत्या, ह्या परत एक वेळ आजच्या असणाऱ्या या डिजिटलच्या प्लॅटफॉर्ममधून आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, निश्चितच गडहिंग्लजमधील सर्व युवा युवतींना हा 19-20 वर्षापूर्वीचा कार्यक्रम परत एक वेळ मी आपणासमोर मांडण्याचा हा माझा एक प्रयत्न आहे. तो एवढ्याकरताच की आपण हे आत्ता असणारं जनरेशन ज्यांना पूर्वीचं गडहिंग्लज माहिती नव्हतं, त्याच्या असणाऱ्या त्यावेळेच्या नागरिकांच्या काय अपेक्षा होत्या आणि त्याच्याबरोबर तुलना करून आज आपण युवा मतदार म्हणून 2 डिसेंबरला गडहिंग्लजचा भावी नगरसेवक, नगराध्यक्ष कसा असावा याच्याकरता मतदानाला जाणार आहात. तर तो जाण्यापूर्वी आपण जसं परीक्षेचा अभ्यास करतो त्या पद्धतीनं आपण या सर्वाचा अभ्यास करून या मतदान केंद्रामध्ये गडहिंग्लजचा लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण हिरिरीनं सहभागी घ्याल, आपण पोटतिडकीनं मतदानासाठी बाहेर पडावं, एवढीच मी सर्व गडहिंग्लजमधील युवा युवतींना या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतो. आणि हा डिजिटल प्लॅटफॉर्म आजच्या या युगामध्ये किती महत्त्वाचा आहे हे आपण युवा युवती फार चांगल्या पद्धतीनं ओळखता आहात. तर मला तुमच्याकडून मित्रांनो बरंचसं काही शिकायला मिळेल. आपले अभिप्राय, आपल्या प्रतिक्रिया ह्या निश्चितच आमच्या असणाऱ्या इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब चॅनेलच्या मध्ये आपण कळवाव्यात, जेणेकरून आम्हाला आपणाकडून अजून काम करण्याची ऊर्जा मिळेल, काहीतरी शिकता येईल. एवढीच माफक अपेक्षा गडहिंग्लजमधील सर्व युवा मतदारांच्याकडून मी करतो.
Mi Gadhinglajkar, no राजकारण, ओनली समाजकारण.